नमस्कार, 24 नमस्कार आपला सगळ्यांच्या 24 फोर इंडिया लाईव्ह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आज विशेष बातमी बघा शेवटपर्यंत आपलं दलित पॅन्थरचं एक मोठं काम आहे एक नावाजलेला एक इतिहास आहे आपण त्याबद्दल काय सांगणार दलित पॅन्सर जी पद्मश्री नामदेव रस्ता व त्यांचे सहकारी त्यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये जी सुरू केली होती काही वर्ष झाले दलित पॅन्सरला प्रॉपर गायडन्स मिळत नव्हतं आणि प्रॉपर नेतृत्व मिळत नव्हतं त्यामुळे आमच्या काकींनी ते भार माझ्यावर सोपवलं आहे व साईवर सोपवलं आहे आता दलित पॅन्थर यापुढे तीन गोष्टींवर महत्व तीन गोष्टींवर काम करते ते म्हणजे शिक्षण रोजगार आणि आरोग्य या तीन गोष्टींवर काम करत दलित या यापुढती जी काय धोरणं आहेत जी काय बांधणी आहे ती करत आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला चांगला प्रसिद्ध प्रसिद्ध उपयोग आहे आणि त्या पद्धतीने आपण वाढत आहोत पूर्ण महाराष्ट्रभर सर आपली जी आहे अगोदर दलित प्यांचं एक ठाक होता की दलित पॅन्थरमुळे कोणत्याही आपल्या अनुसूचित जाती समाजाच्या लोकांना त्रास देणं काय तर वाकड्या नजरेनं ही वाईट मानत होते पण आता चित्र बदलल्यासारखं झालं नाही वारंवार आपल्या समाजावरती अन्य अत्याचार होत आहेत परंतु एक प्रबळ आवाज आणि त्यांच्यामागे शक्ती हे दिसत नाही बघा आ, त्या काळात दादांनी पद्मश्री नामदेव देसाहे आणि त्यांच्या सहकार्यांनी ज्या पद्धतीने काम केले ज्या पद्धतीने लोकांसाठी काम केले तळागळात जाऊन काम केले या पद्धतीचं काम पुन्हा दलित पॅनसर नागपूरपासनं सुरू करते आपले आशिष मनसूर सर आहेत ते आपल्या नागपूर विदर्भाचे अध्यक्ष आहेत आणि त्या पद्धतीने आता यापुढे सगळी कामं ज्या पद्धतीने आधी होत होती अन्याय अत्याचार विरोधात लढणं हे सुद्धा आपण आता करणार आहोत आणि यापुढे कायद्याच्या आधारावर जे काय आहे संविधानाच्या कायद्यामध्ये राहून बाकीच्या गोष्टी केल्या जातात आता महाबोधी महाविहाराचं आंदोलनसुद्धा सुरू आहे तर त्याच्यामध्ये तुमचा काय भाग राहणार आहे इतकं महाराष्ट्राची बांधणी जशी चालू आहे सध्या तर बहुतेक पाच सहा तारखेपर्यंत आम्ही जेव्हा महाराष्ट्राची बांधणी करून पुढे आमचा स्टेप असेल घ्यायला जाणं तेव्हा आम्ही तिकडे जाऊन जे काय पत्रव्यवहार आहे ते करून त्यांना कुठल्या पद्धतीने मदत करता येईल ते पॅन्टर नक्कीच करता येईल आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा आहेत तर काय दलित पॅन्टर पुन्हा सामोर येण्यामागे त्या निवडणुकीचा पण काही भाग आहे निवडणुकीचा भाग तर हा राहणारच आहे कारण आपल्याला सत्तेत जाणं गरजेचं आहे आपण जर सत्तेत जाऊ तर आपण त्या पद्धतीने लोकांना तळागळ्यात मदत पण करू शकतो तर यावेळी जेवढे पण स्थानिक संस्था आहे जे जेवढ्या निवडणुकी आहेत त्यामध्ये दलित पॅनकर पूर्णपणे सहभाग घेणार आहे राजकारणामध्ये आपल्या ज्या आंबेडकरी विचारधारेच्या मनपावर पार्ट्या आहेत त्या सगळ्या विखुरलेल्या आहेत काय त्याला एकवट करण्याचं प्रयत्न या मग त्यांना हाताशी घेऊन राजकारणामुळे उपयेक्षा ते, ते राहील का हो नक्कीच आहे कारण आम्ही आमच्यातर्फे एक कॉल पुढे टाकत आहोत आम्ही वेगवेगळी संघटना जे आहेत त्यांना एका निया झेंड्याखाली आणण्याचा प्रयत्न करतो आहे आम्ही आमच्यातर्फे सर्वांना जाऊन भेटून एकत्र येण्याचं आमंत्रण करू बाकीच्या गोष्टी त्यांच्यावर आहेत की त्यांना एकत्र यायचं की नाही यायचं पण त्यांना यावेळी सगळ्या पर्याय आणि सगळ्या गोष्टी निवर्जून करणार तसं जसं आतापर्यंत विविध लोकांनी प्रयत्न केला आहे त्यांना सांगितलं आहे परंतु अजूनपर्यंत कुणी पब्लिश केलं नाही तर तुम्ही जे प्रयत्न करणार आहात ते मीडियासमोर पब्लिश करणार आहात हो नक्कीच नक्कीच आता कसं आहे की योग्य वेळ आहे योग्य वेळ काय आणि ज्या पद्धतीने दलित सांगचा काम चालू आहे पूर्ण महाराष्ट्रभर नक्कीच आम्ही सर्वांना आमंत्रित करत आहोत सर आपण दीक्षाभूमीमधून आलेलं आहे बाबासाहेबांची पवित्र भूमी आहे तिथं आपण असं काय म्हणजे आपलं गुहित धरलेलं आहे दीक्षाभूमीमध्ये की आपण समोर समाजामध्ये धम्म क्रांती करू बाबा बाबासाहेबांचे विचार समोर नेऊ असं काय आपण मनामध्ये ठेवलेलं आहे कसं आहे की समाज जागृत करणं आपलं एक कर्तव्य आहे आणि आपला धर्म आहे लोकांना प्रॉपर गाईड करणं पण हे आपला धर्म आहे काय होतं की यांना आपला समाज ज्या पद्धतीने विखुरला गेलेला आहे वेगवेगळ्या पक्षांमध्ये गेला आहे संघटनेमध्ये गेल्या आहे आपल्याला ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी धम्म दिला आहे तो धम्म लोकांपर्यंत कसा पोचवता येत आणि चांगल्या रीतीने कसा पोचवता येईल त्यासाठी तेच महत्त्वाचं आहे की शिक्षण आपल्या लोकांना जेवढं आपण शिक्षित करू त्या पद्धतीने आपण त्यांना धम्माचा मार्ग पण देऊ शकतो त्यांना तेव्हा त्या गोष्टी कळतील जोपर्यंत आपला समाज शिक्षित होणार नाही तर आपण किती त्यांना सांगितलं तर ते त्या गोष्टी इम्प्लिमेंट पण होणार नाही नामदेव धसाळनी म्हटलं होतं की बाबा आपले धम्माचे विचार जेव्हा लोकांच्या मनामध्ये फुलन तरच आपण सत्तेमध्ये येऊ हे आपण या विचाराशी सहमत आहे का नक्कीच नक्कीच ओके विधर्भ तो का अध्यक्ष का और मैं कहना चाहूँगा कि अभी नागपुर से हम लोग आगाज़ करने वाले हैं और ये आगाज नागपुर से चालू हो मुंबई तक जाएगा और ये आगाज़ पूरे इंडिया में हम लेके जाएंगे पूरे भारतवर्ष में ये दिखेगा वो तो गया से लेके जितने भी हमारे स्कूल इंफ्रास्ट्रक्चर पर कब्जा हुआ है सबको हटना पड़ेगा जितने भी दलित अत्याचार हुआ है उनको झुकना पड़ेगा अभी बीच में घटना हुई थी एक यादव समाज के व्यक्ति को उससे मूत्र से नलाया गया था ऐसे हम घटनाओं का विरोध करते हैं जिसके बाद अगर ऐसी घटनाएं होंगी तो उसका दलित पैंथर दलित पैंथर के अंदाज से जवाब देगा बहुत सारे हमारे दलित समाज के लोग हैं जिनको धंधा नहीं करने देते जिनको रास्ते पर अगर दुकान लगाया जाए तो ये नाला एक एन ये लोग उठाते हैं बहुत सारे हमारे ओ समाज के लोग हैं ऐसे बहुत सारे हमारे मराठी समाज के लोग हैं त्यांच्यावर अत्याचार केले जाते यानंतर असा कोणताही प्रकार होईल तर त्याला दलित पॅन्थरच्या अंदाजाने त्याचं उत्तर दिलं जाईल आज दलित पॅन्थरचा काका काय कार्यक्रम आहे नागपूरमध्ये आज नागपूरमध्ये सगळ्यात पहिले दलित पॅन्थरच्या दीक्षाभूमीवर भेट घे घेण्यात आली नंतर वाल्मिकी नगरमध्ये त्यांच्या भेट घेण्यात आली त्याच्यानंतर विधान चौक आता आमचा मेहथर सोसायटीमध्ये एक खूप छान प्रोग्राम आहे तिथे आम्ही नियुक्ती करणार आहे नियुक्तीचा प्रोग्राम

They're putting live news. <tries>